हा, कुणीच म्हटलंय ते काही खोटं नव्हे. करावे तसे भरावे आणि बाईले ते पाय धरावे. करणार काय? आलिया भोगाशी असावे सादर. हो अहो, आमची ही असं का म्हटलं मी? आमची ही म्हणजे सौभाग्यवती. हो, चार चौघात लग्न करून आणलेली. शिंचीजी काय करते? खाते खाते आणि पडून राहते. सारी कामं मलाच करावी लागतात. कचरा म्हणा, भांडी म्हणा, आणि आता ही धुनी. या नदी किनारी कशाला आलो आहे? ही हिची धुनी धुवायला. हिची धुनी धुतो आणि लवकरात लवकर जातो. पण मला भीती कुणाची? त्या शिंचीच्या चिंतूची. शनी ग्रहाप्रमाणे माझ्या मागं लागलेला आहे. जिथं मी तिथं तो आहे. काय करावे काही कळेना असं झालंय. हल्ली त्यांना सारेजण पोपट म्हणतात. पोपट पोपट का? शिंचीच्यानं अजूनपर्यंत लग्न केलेलं नाही. म्हातारा झाला, डोकीवरचे केस गेले, पण अजून सुद्धा लोचट बाई लोचट. एखाद्या बाईला पाहिलं की शीळ घालायला सुरुवात करतो, म्हणून सारेजण त्याला पोपट म्हणतात. समजले? आणि तो जर मागावून आला आणि हे जर पाहिलं तर साऱ्या गावभर बोंबाबोंब करत फिरणार. आणि त्या आपल्या बायकोची लुगडी धुतो, आणि त्या आपल्या बायकोची लुगडी धुतो. तो शिंचीचा येण्या अगोदर पटकन धुतो आणि चटकन निघून जातो. हा, इथंच बसूया. आता कुठलं धुवू? ही गाठ सुद्धा सुटत नाही. करणार काय? आता वरच धुवू, खालचं धुवू, काळं धुवू की पांढरं धुवू? प्रथम हिचं पांढरं लुगडं धुवून घेतो. हा,
<laughs> अडकला अडकला, रांड्याचा बायकोच्या लुगड्यात अडकला. गावात मोठेपणा सांगतो आणि घरी काय बायकोची लुगडी धुताय. <laughs>
शिंचीच्या त्या विठोबानं एक चूक केली. तुला ब्राह्मण घराण्यात जन्मास घातलं. समजले?
रांड्याच्या कशा रे?
हा? कशा पाहिलं? हा ब्राह्मण आणि पाहावं तेव्हा रंडेच्या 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 हे शोभत का? अरे शिंचीच्या, मी माझ्या स्वतःच्या स्वतःच्या बायकोची लुगडी धुतो. समजले? तुझ्यासारखं नव्हे माझं. हा काय करतो? शिंचीचा अजून लग्नाशिवाय राहिलाय. वरच्या आळी ती संगीता आहे ना, संगीता, हा तिच्या घरी जातो आणि त्या नाणी तिची लुगडी धुत राहतो. समजले?
शिंचीच्या तुझ्याप्रमाणे माझं नव्हे.
मेल्या मेल्या तुझं तोंड की मुंग्याचं वाळू रे शिंचीच्या.
मला बोलताना विचार करत नाहीस?
मेल्या काहीतरी सांगतो. आता माझं लग्नच झालं नाही म्हणून तिथं मी जातो. आता तुझं लग्न होऊन सुद्धा तू कुठं कुठं जातो हे रांड्याच्या मला ठाऊक नाही काही. तू काय काय करतो?
अरे अरे शिंचीच्या तुझ्यासारखं माझं नव्हे. तू म्हातारा झालास तो झालास, पण त्या बिचाऱ्या संगीताची काय वाट, हा ती सुद्धा बिचारी म्हातारी झाली हिच्या ह्याच्याप्रमाणे समजले. शिंचीच्या मी जर समजा मेलो तर मला स्वर्गात नक्कीच प्रवेश मिळेल, पण तू जर मेलास ना या लग्नाशिवाय तर मुंजा राहशील आणि साऱ्या या मंगळवेढ्यातील लोकांना छळत राहशील, समजले?
काय मेला मोठेपणा सांगताय, पण काही का ना हे अंत्या वास्तविक या मंगळवेढ्यात साऱ्याने देव माणूस आम्हालाच म्हटलं पाहिजे.
काय नाही होय तर आमच्यासारखी जोडी आहे कुठं?
हा, आमच्यासारखे देव माणूस कुठं आहेत हो?
आमच्यासारखे आम्हीच चिंतू आणि अंतू. कसे?
आमचं काम काय? या मंगळवेढ्यात याच्या घरात काय शिस्त,
कुणाची मुलगी कुणाबरोबर पळून गेली,
त्याची बायको कुणावर आहे,
कुणाचं काय चाललंय, हे काम आमचं.
याच्याशिवाय आमचा उद्योग नाही. आमचा तर काही कामधंदा नाही, याची तरी निदान बायको आहे. दुसऱ्याचा कचरा काढा आणि पोट भरा. आणि मेले बोंब मारून सर्वांना सांगतो याचं लग्न झालं, लग्न झालं नाही. अरे लग्नाचे उपद्व्याप हवे कशाला? बाहेर काम जातात तर लग्न कशा?
अरे शिंचीच्या अंगात ताकद असेपर्यंत मग एकदा का हात पाय राहिले मग कोण कुणाचं नाही, समजले? मग तो आंबा आणि तू.
असू दे असू दे, पण हे हे अंत्या हल्ली तुला काही मंगळवेढ्यातील गोष्टी कळल्या?
हा नाही रे, काय खबर बात हल्लीची?
हा, खबर बात म्हणजे काय, तो खालच्या आळीतील आनंद भटजी, नाव त्याचं चांगलं आनंद, पण सारेजण त्याला अनु भटजी अनु भटजी.
हा त्याचे काय झाले? प्रेमानं प्रेमानं म्हणतात.
हा, दिवाना कसा बारकट चालताना कसा तिडीक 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 तिडीक.
मार्केट असला तरी बराच हरकत आहे, हा काहीही करू शकतो.
त्यानं काय केलं तुला कळलं?
काय केलं?
अरे एका मुली बरोबर प्रेम केलं,
अरे काय सांगतोस काय चिंत्या?
तुझ्या बापाची शपथ.
तुझ्या आईची शपथ.
रांड्याच्या माझ्या आईची कशा?
अरे शिंतीच्या माझ्या बाबाशी कशास?
चुकलं रे बाबा, चुकलं.
हा
अरे तर काय झालं? अरे एका मुली बरोबर प्रेम केलं, लग्न करण्याचं नक्की झालं, पण गंमत काय झाली, त्या अनुच्या बापानं याला विरोध केला.
काय झाली? आणि
म्हणतात की हा तसा हुशार ब्राह्मण असतो, तसा काही कमी.
हा नाही नाही नाही, ब्राह्मण म्हणजे हुशार, ब्राह्मणाची जातच हुशार. आम्ही कसे हुशार? हा त्याप्रमाणे तो.
हा, त्यानं काय केलं?
हा
अरे त्या मुलीला घेतलं आणि कुठंतरी परगावी जाऊन चार दिवस फरारी आहे.
हा अहो काय सांगतोस काय?
देवा शपथ, तुझ्या बापाची शपथ.
अरे तुझ्या आईची शपथ तेव्हाच मला तो आता दिसत नाही. अरे त्यावरी दुसरी एक गोष्ट.
काय काय
हो हो, तो वरच्या आळीत राहणारा खालचा शानू.
हा वरच्या खालचा शानू, त्या शानूच काय
होय खाली, हो हो खालचा शानू. अरे त्यातही तेच आहे.
काय
होय तर एका मुलीशी कुटुंब कुटुंब.
काय सांगतोस काय?
होय तर अरे गळ्यात गळा काय, मानेत मान काय, आणि काय अरे
हा मेल्या, मला मिठी मारतोस, मी काय बाई आहे रे?
अरे त्यानं जे केलं ते तुला सांगितलं, ते करून दाखवल्याशिवाय तुला कळणार कसं?
हा
हा अरे असे प्रेमात त्यांचं रंगात प्रेम. अरे बापरे बापरे, वा रे वा रे वा. अरे काय सांगू तुला.
काय?
हा अरे दोघांनी प्रेमात लग्नाच्या अनाबाका घेतल्या, लवकर लग्न करूया, समजले?
हा हा हा
मी सारं ऐकलं त्यांचं, सारं काही पाहिलं, समजलं?
काय काय बोलत होता?
<laughs> लग्न केलं तर तुझ्याशीच, नाही तर तू जर माझ्याशी लग्न केलं नाही तर पुढच्या महिन्यात मी जीव देणार, स्वतःला संपिणार.
हा काय सांगतोस का? हा
हो, पण त्या मुलीनं एक नाही दोन नाही, ती काय म्हणाली, मी बाबांच्या शब्दाच्या बाहेर नाही, तुझं तू पाहून घे, माझं मी पाहून घेईन.
हा काय सांगतोस काय?
होय तर
वरचा शानू खालच्या खाली.
अरे
याच्यापेक्षा सारेजण या मंगळवेढ्यात देव माणूस कुणाला म्हणतात?
हा त्या दामाजीला
पण त्या दामाजी पंथानं काय केलं तुला कळलं?
काय केलं?
काय केलं? एका बाईला घरात आणून ठेवली.
अरे चिंत्य सांगतोस काय?
अरे देवा शपथ खोटं सांगत नाही
ती बिचारी ती सावित्रीचं काय, त्याला पत्नी तर आहे, असं असताना त्याला एका बाईला घरात जाऊन ठेवले.
रे मेल्या. एका बाईला म्हणजे म्हातारी बाई रे.
शिंचीच्या हे सांगणार केव्हा?
अरे पण सिंचीच्या म्हातारी जरी असली तरी हीन कुलातील बाई.
अरे काय सांगतोस काय?
देवा शपथ खोटं सांगत नाही. अरे ब्राह्मणाला आता राजांना माना खाली घालायला लागतात.
हे हे छी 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 थु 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 थु. हे ब्राह्मण जातीला शोभा देत नाही. आता असं करूया, साऱ्या ब्राह्मणांना एकत्र करूया, हा, आणि त्याला आपल्या जातीच्या बाहेर टाकूया, वाडीत टाकूया.
काय करूया? हा
ही त्याला सजा, समजलं? आता त्याला आपल्या जातीमध्ये घ्यायचं नाही, हा, त्याच्यावर बहिष्कार टाकायचा.
त्याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. आता लवकरात लवकर एकदा जाऊया.
हा हा लोक. अरे पण माझी लुगडी धुवायची आहे, लुगडी धुतल्यावर गेलो असेल तर
ए तोंडाला हाड आहे का नाही?
हा तोंडाचं याच्या काय
अरे काय
काय झालं?
झालं? याच्या
काय
हा हा
तोंडाचं हाड झालं का?
अरे या मंगळवेढा अभद्र बोलता आणि ते दामाजी पण.
हा दामाजी पंत.
हा शास्त्री पहा तरी आमच्या जिभेला हाड आहे नाही ना? हा मग आम्ही बोलत राहणार.
अरे परमेश्वराने जिव्हा आपल्याला दिले चांगलं बोलण्यासाठी.
हा आम्ही आता वाईट काय बोललो?
हा आम्ही काय वाईट काय बोललो?
अरे त्या दामाजी पंत सारखं वाईट असं बोलणं याच्यासारखं महत् पाप नाही.
ओ शास्त्री बुवा, त्या दामाजी पंतांना चांगलं काय केलं?
ए चित्त्या, ए चित्त्या, हा?
केलं
एका बाईला घरात आणून ठेवलं.
आणि ती सुद्धा हीन कुळातल्या
ही
अरे जिव्हा वेगळी होईल हे माणसं होता.
बाईला <laughs>
आमची नाही कदाचित तुमची होईल.
आणि त्याची होईल.
अरे त्यांच्या चरणाचं तीर्थ घ्यावं, तीर्थ.
हो शास्त्री बुवा, हे तीर्थ तुम्ही पीत असा समजले.
तुम्हीच घ्या, तुम्हीच घ्या, कारण नाही तर तुम्हाला काही जमणार नाही.
काय यांना सांगा, अरे समजायच्या पलीकडे ते गेलेलं आहे.
या शास्त्री बुवांबरोबर बोलून काही चालणार, लुगडी घे.
काही कामाने असं करूया, दुसऱ्या ठिकाणी जाऊया आणि लवकरात लवकर माझ्या बायकोची लुगडी धुवून
अरे यांना काय
काय मोठेपणा सांगतोय शास्त्री बुवा.
आणि जातो.
चालतंय माझी, चालतंय.